मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांनी सांगितलेलं आहे की राज्यक्रांती करण्या अगोदर आपल्याला सामाजिक क्रांती करणं गरजेचं आहे, कारण सामाजिक क्रांतीतूनच राज्यक्रांती उदयास येत असते. याच अनुषंगाने आपण इतिहासाकडे पाहायला शिकलं पाहिजे. इतिहासामध्ये घडलेल्या वास्तव घटना याची सुसंगत मांडणी करणं गरजेचं आहे आणि त्यावरून मित्रांनो आज आपल्याला काय बोध घेता येईल हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, इसवी सन पूर्व 200च्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार झाला. बौद्ध धर्म इसवी सन पूर्व 200च्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आला आणि मित्रांनो या बौद्ध लेण्यामध्ये, या बौद्ध मंदिरामध्ये देणगी देणाऱ्यामध्ये सर्व लोक होते, सर्व जातीचे लोक होते. त्यामध्ये मित्रांनो सुतार, लोहार, कुंभार, कासार, सोनार, बुरुड, वैद, जवाहीर, साळी, माळी, कोळी, सराफ या सर्व व्यावसायिकांची नावं आहेत. मित्रांनो, त्या काळामध्ये या जाती नव्हत्या, हे व्यवसाय होते. मित्रांनो, हे लक्षात घ्या. तोपर्यंत जाती व्यवस्था अजून निर्माण झाली नव्हती. त्या काळामध्ये व्यवसायावरून समाजामध्ये विभागणी झाली होती, अजून जातीची निर्मिती झाली नव्हती. आता मित्रांनो, मराठा आणि महार यांचे पूर्वज एक आहेत का, किंवा हे पूर्वीचे भाऊभाऊ आहेत का, किंवा हे पूर्वीचे दोघेही एकच आहेत का, हे पाहण्या अगोदर मित्रांनो आपण पाहणार आहोत की नेमके मराठे कोण किंवा या राष्ट्राचं नाव, महाराष्ट्राचं नाव महाराष्ट्र कसं पडलं. मित्रांनो, या राज्याचं नाव महाराष्ट्र हे महारट्ट म्हणजेच मराठ्यांच्या नावावरून पडलेलं आहे आणि याचे उल्लेख, याचे पुरावे मित्रांनो 5व्या शतकामध्ये बौद्ध ग्रंथ जो आहे दीपवंश आणि महावंश यामध्ये याचे उल्लेख आहेत. 7व्या शतकामध्ये चीनी प्रवासी आला युआन शुआंग, त्याच्या लिखाणामध्ये हे उल्लेख आहेत. 7व्या शतकामध्ये विजापूरमध्ये येथे बांधलेलं जे जितेंद्र मंदिर आहे तेथील कोरीव लेखामध्ये याचे उल्लेख आहेत. आणि चक्रधर स्वामींनी लिहिलेलं रदद्दीपूर महात्म्य या ग्रंथामध्ये महारट्ट, महाराष्ट्र, महरट्ट याचे उल्लेख आहेत. मित्रांनो, नाशिक आणि जुन्नर प्रांतामध्ये, कान्हेरी प्रांतामध्ये मराठा उल्लेख आहेत शिलालेखामध्ये. मित्रांनो, विंध्य पर्वतापासून दक्षिणेकडे कृष्णा नदीपर्यंत आणि इकडे विदर्भापासून कोकणापर्यंत पसरलेला हा प्रदेश म्हणजे महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रामध्ये जे पूर्वीचे लोक राहत होते त्यांच्या नावावरून या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं. मित्रांनो, डॉक्टर भांडारकर असतील किंवा राजवाडे असतील किंवा जेवढे काही इतिहासकार आहेत या सर्वांच्या मतानुसार आणि एकंदरीत जे ऐतिहासिक पुरावे आहेत, शिलालेख आहेत, या सर्वावरून एकच निष्कर्ष निघतो की येथील मराठ्यांच्या नावावरून येथील राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं.
परंतु मित्रांनो, हे नाव जरी पडलं असलं तरी पूर्वी महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्वच लोकांना मराठे म्हटलं जात होतं, महरट्टे म्हटलं जात होतं, महारथी म्हटलं जात होतं. मित्रांनो, जसे जसे गावं स्थापन होऊ लागले, जशी जशी गावं वसू लागली, जसे जसे वस्त्या वसू लागल्या, जसं जसं मानव शेती करू लागला आणि एका जागेवर स्थिर स्थावर होऊ लागला, त्या पद्धतीने मित्रांनो समाजामध्ये एक समाजाची निर्मिती झाली आणि त्यामध्ये अनेक व्यवसाय उदयास आले आणि त्या व्यवसायावरून माणसा माणसामध्ये गट पडले आणि मित्रांनो येथे एंट्री झाली आर्यांची. जसे आर्य महाराष्ट्रामध्ये आले तशी मित्रांनो जाती व्यवस्था येथे निर्माण झाली. त्यांनी या व्यवसायावरून जाती व्यवस्थेला बळकटी देण्याचं काम या आर्यांनी केलं आणि पूर्वी एकसंध असणारा मराठा समाज या जातीमध्ये विभागला गेला. हा मराठा समाज पूर्वी नागवंशीय होता. येथील महार समाज सुद्धा नागवंशीय आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. म्हणजे एकाच वंशाचे असणारे हे लोक केवळ मराठा आणि महार नाही तर येथील जेवढ्या काही 18 पगड जाती आहेत या सर्व जाती वेगवेगळ्या गटामध्ये वेगवेगळ्या वर्गामध्ये विभागले गेल्या कायमस्वरूपी. मित्रांनो, ही प्रक्रिया इसवी सनाच्या 7व्या शतकापर्यंत सुरू होती. 7व्या शतकापर्यंत मुभा होती की एका जणाला एका जातीतून खालच्या जातीतील लोकांना वरच्या जातीमध्ये जाता येत होतं, परंतु इसवी सनाच्या 7व्या शतकानंतर ही प्रक्रिया पूर्णपणे बंद झाली. आपण जर मित्रांनो 96 कुळी मराठ्यांची जर आडनाव जर पाहिली तर जाधव असतील, शिंदे असतील, गायकवाड असतील, निंबाळकर असतील, पवार असतील, नन्नवरे असतील, मित्रांनो ही सर्व आडनावे मित्रांनो केवळ मराठ्यामध्ये नाही तर सर्व 18 पगड जातीमध्ये आहेत, सर्व 12 बलुतेदारामध्ये आहेत. एवढंच नाही तर पारधी, भिल्ल, वडार, कैकाडी या सर्वांमध्ये ही आडनावे आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो अनेक आडनावे महार आणि मराठा यांच्यामध्ये समान आहेत आणि ती परंपरा आजही आपण जोपासलेली आहे. म्हणजे इसवी सनाच्या 7व्या शतकाच्या अगोदर आपण सर्वजण एक होतोत, आपण सर्वजण भाऊबंद होतोत, एकमेकाचे नातलग होतोत, एकमेकाचे पाहुणे रावळे होतोत, एकमेकामध्ये रोटी बेटी व्यवहार होत होता, एकमेकामध्ये कोणताही भेद नव्हता आणि हा भेद कायमस्वरूपी निर्माण झाला इसवी सनाच्या 7व्या शतकापासून. स्मृती, पुराणे, धर्मशास्त्र यानुसार आपल्यामध्ये कायमस्वरूपी इतकी बंधनं लादली गेली मित्रांनो. त्याचबरोबर येथे जी वर्णव्यवस्था आर्यांनी निर्माण केली त्या वर्णव्यवस्थेमध्ये त्यांनी जे धर्मग्रंथ लिहिले, मनुस्मृती असतील किंवा या ग्रंथामध्ये, त्या ग्रंथामध्ये ब्राह्मणांना सर्वात वरच्या लेवलला ठेवलं आणि त्या धर्मग्रंथाद्वारे वेगवेगळ्या कथा लिहून, कहाण्या लिहून ब्राह्मणांचं वर्चस्व सिद्ध केलं. आणि या धर्मग्रंथानुसार नंतर मराठ्यांना सुद्धा शूद्र ठरवण्यात आलं मित्रांनो.
हाच सिद्धांत वापरून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला. हे नागवंशी आपण सर्व क्षत्रिय असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र ठरवण्यात आलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये राज्याभिषेक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि त्यामुळे येथील सर्व धर्मपंडितांनी छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्यास विरोध केला आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना खोटी पत्रिका बनवावी लागली आणि त्यांचा संबंध पार सिसोदे राजपूत जे आहेत राजस्थानातील तिथपर्यंत जोडावा लागला. आणि त्यानंतर अनेक मराठे विनाकारण आपला संबंध पार राजस्थानमध्ये ढुंढाळत आहेत, परंतु याला कसलाही आधार नाही. आपले पूर्वज येथीलच आहेत, याच मातीतील आहेत आणि ते नागवंशी आहेत आणि आपल्या सर्वांचे पूर्वज एक आहेत. मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला. हे जे सभासद म्हणतो, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लिहिलं गेलं होतं, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक अस्सल पुरावा मानतो, सभासद बखर. या सभासद बखरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वतःला राजपूत म्हणत नाहीत, स्वतःला मराठा म्हणतात. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो, मराठा ही आज जात सुद्धा आहे, कारण या जात निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये जो एक वर्ग जो प्रबळ होता, जो शेतीवर अवलंबून होता, ज्याचं प्रत्यक्ष येथील राज्यकारभारावर नियंत्रण राहिलं आणि तो कायमस्वरूपी मराठा म्हणून गणला गेला. असं जरी असलं तरी इसवी सनाच्या 7व्या शतकापूर्वी आपण येथील सर्व 18 पगड जाती या मराठा म्हणून गणल्या जात होत्या आणि याचे अनेक पुरावे आहेत. यामध्ये अनेक जाती एकदम जवळच्या आहेत, जसं मराठा, माळी, कुणबी, धनगर. मित्रांनो, या जाती एकदम अत्यंत जवळच्या आहेत. आणि मित्रांनो, त्याच्याही अगोदर जर 400, 500, 200, 300 वर्ष जर अगोदर गेलं तर मित्रांनो, त्याच्या अगोदर आपण सर्व जेवढे 18 पगड जाती आहेत, महार, मांग, चांभार, आदिवासी, भिल्ल, पारधी, हे सर्वजण त्या काळामध्ये भाऊबंद होते, एकच होते. मित्रांनो, जशा जशा वसाहती स्थापन केल्या, अगोदरच सांगितलं, त्या पद्धतीने समाजाची निर्मिती झाली मित्रांनो. आणि मित्रांनो, आता जसं आपण राजकारण करतो, राजकारणाच्या अगोदर मित्रांनो 1947च्या अगोदर या देशामध्ये राजेशाही होती आणि त्याच्या अगोदर समाजामध्ये वेगवेगळे ग्रुप होते मित्रांनो, वेगवेगळ्या टोळ्या होत्या आणि त्या टोळ्यामध्ये एकमेकांविषयी संघर्ष असायचा मित्रांनो, एकमेकाविषयी वाद असायचा. जसं आजही आपल्या घरामध्ये वाद असतो, आज आपल्यामध्ये आणि आपल्या चुलत भावामध्ये वाद असतो, आपण एकाच गावामध्ये एकाच जातीचे असणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा वाद असतो. अगदी त्याच पद्धतीने वाद विवाद त्या काळामध्ये सुद्धा संघर्ष, छोट्या मोठ्याल्या लढाया व्हायच्या. आणि जेव्हा हे गाव बसले, गाव वसले, त्या काळामध्ये ज्यांनी जे अगोदर गावामध्ये आले ते गावामध्ये बसले आणि जे नंतर गाव वसल्यानंतर जे शेवटी आले, जे या लढाईमध्ये पराभूत झाले, त्यांना गावाच्या बाहेर स्थान भेटलं मित्रांनो. आणि मग मित्रांनो त्यांचा वापर अल्प मोबदला देऊन किंवा कमी मोबदला किंवा नगण्य मोबदला देऊन किंवा कधी कधी फुकट असा वापर त्या लोकांचा येथील गावातील लोकांनी केला. एकेकाळचे आपलेच भाऊबंद अशा पद्धतीने आपल्यापासून असं वेगळं राहू लागले. आजही आपण एकाच जातीमध्ये पाहतो, एकाच जातीमध्ये एक वर्ग अतिश्रीमंत आहे आणि एक वर्ग आजही पोटापाण्यासाठी लढत आहे. मराठ्यामध्ये सुद्धा जर पाहिलं तर एक वर्ग कोट्याधीश आहे, करोडपती आहे आणि एक वर्ग दोन वेळच्या जेवणासाठी रोजंदारीवर काम करत आहे. मित्रांनो, जोपर्यंत आपला हा भेद संपत नाही, आणि हे वास्तवाच्या आधारे आहे, हे काही काल्पनिक नाही, हे इतिहासाच्या आधारावर आजचं हे विश्लेषण आहे. यानंतर जे विज्ञानाच्या आधारावर जे विश्लेषण आहे त्याला आपण डार्विनचा सिद्धांत म्हणतो. तो संपूर्ण डार्विनचा सिद्धांत अगदी थोडक्यात जरी मांडायचा म्हटलं तरी मित्रांनो किमान अर्धा तास लागेल आणि तो सिद्धांत सुद्धा तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये अगदी पुराव्यासह मांडणार आहे. त्यानंतर मित्रांनो विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांनी जे पुस्तक लिहिलं की शूद्र पूर्वी कोण होते किंवा अस्पृश्य मूळचे कोण होते, याच्या आधारे सुद्धा एक असं आगळं वेगळं विश्लेषण करणार आहे. यावर किमान 10 व्हिडिओ बनवावे लागतील, तेव्हा मित्रांनो आपण कसे एक होतो हे सिद्ध होईल आणि हे प्रत्येक माणसापर्यंत जाणं गरजेचं आहे. कारण मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी आत्ता 2 महिन्यापूर्वीच सांगितलं मित्रांनो, तेही जाहीर भाषणामध्ये, आजही वरच्या जातीतले लोक खालच्या जातीतील लोकांना मतदान करायला तयार नाहीत. म्हणजे ही जी भेद निर्माण झालेला आहे, ही जी दरी निर्माण झालेली आहे, ही दरी आपल्याला या इतिहासाच्या माध्यमातून, या वास्तवाच्या माध्यमातून जोपर्यंत आपण मिटवत नाही, जोपर्यंत ही सामाजिक क्रांती करत नाही, तोपर्यंत राजकीय क्रांती होणार नाहीत. त्यामुळे आपण ऐतिहासिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, विज्ञानाच्या दृष्ट्या आणि निसर्गाच्या दृष्ट्या सुद्धा आपण पूर्वी एक होतो. हे वास्तव जगातील कोणतीच ताकद नाकारू शकत नाही. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.